नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कार्यरत व सेवानिवृत्त राज्य कर्मचाऱ्यांचे थकीत देयके, वेतन आयोगाचे उर्वरित हप्ता व इतर देयके अदा करणेबाबत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील खाजगी, अनुदानित व जिल्हा परिषद, इतर स्थानिक स्वराज्य संस्था कटक मंडळे अंतर्गत कार्यरत व सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या थकीत देयके, सातव्या वेतन आयोगाचे हप्ते व इतर देयके ऑनलाईन पद्धतीने अदा करणेबाबत राज्य शासनाच्या शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाकडून दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकानुसार वरील नमूद कर्मचाऱ्यांचे थकीत देयके खाजगी शाळांच्या बाबत संचालनालय स्तरावरून ज्या देयकांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे, मंजुरी दिलेल्या प्रशासकीय आदेशानुसार सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षात थकीत देयके ऑनलाईन काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानुसार आवक ज्येष्ठतानुसार देयके अदा करण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचा दुसरा, तिसरा व चौथा हप्ता व इतर थकीत देयके शालार्थ प्रणालीद्वारे ऑनलाईन मधून अदा करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये नमूद लेखाशीर्षक मधून सेवानिवृत्त व कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा राहिला असल्यास आणि चौथा हप्ता ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. अंशतः अनुदानित शाळेतील 20%, 40% अनुदानाचा पुढील वाटप वाढीव टप्पा याच आर्थिक वर्षामध्ये सदर टप्पा वाढ झाली व या वाढीव टप्प्याचा फरक अदा करण्याचे बाकी असल्यास अदा देय फरक ऑनलाईन मधून अदा करताना प्रलंबित थकीत देयके प्रमाणे गृहीत धरून हा फरक अदा करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानुसार देयके अदा करण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच सन 2023 ते 24 याच आर्थिक वर्षातील थकीत देयके प्रशासकीय मान्यता आदेशाच्या आधारे काढण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सुविधा देण्यात आलेली आहे. सदर देयके ऑनलाईन काढण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. दिनांक 4/1/2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार शालार्थ प्रणालीद्वारे वेतन व भत्त्याचे प्रदान state bank of India CMC ई कुबेर प्रणालीमार्फत थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात करण्याबाबत योग्य ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या संदर्भात शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाकडून दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन परिपत्रक पुढील प्रमाणे पाहू शकता. धन्यवाद.